ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चैत्र यात्रेच्या पार्श्‍वभूमीवर जोतिबा मंदिराची पाकाळणी, मंदिरासह शिखर, दीपमाळ व इतर साहित्याची स्वच्छता. श्री क्षेत्र ज्योतिबा देवाची नुकतीच खेटे यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेकाळामध्ये देवाला गुलाल, नारळ, देवणा, फुलांचे हार भाविक लोकांकडून वाहिले होते. चैत्र यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. या पार्श्‍वभूमीवर आज पाकाळणी साजरी करून मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. ज्योतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील देवांचे आभूषणे, मंदिराची शिखरे, दीपमाळा व इतर साहित्याची स्वच्छता करण्यात आली.
आज सोमवारी श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर परिसरात पाकाळणी पार पडली. सकाळी मंदिराची पाण्याचे फवारे मारून स्वच्छता करण्यात आली. यालाच पाकाळणी असे म्हणतात. सकाळी ज्योतिबा मंदिरातील शिखरे, दीपमाळा, दगडी कमान, देवाकृत्य साहित्यांची स्वच्छता केली. ज्योतिबा मंदिरात वर्षातून 3 वेळा पाकाळणी साजरी करून मंदिर स्वच्छ केलं जातं. चैत्र यात्रेपूर्वी व चैत्र यात्रेनंतर आणि नवरात्र उत्सवाच्या पूर्वी अशी 3 वेळा मंदिराची स्वच्छता केली जाते. ज्योतिबा देवाची नुकतीच खेटे यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रा काळामध्ये देवाला गुलाल, नारळ, दवणा, फुलांचे हार भाविक लोकांकडून वाहिले गेले होते. त्यामुळे मंदिर परिसरात आणि शिखरावर गुलाल खोबऱ्यांचा थर साचला होता. त्याची स्वच्छता आज करण्यात आली.
तीर्थक्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे वर्षातून 3 पाकळण्या होत असतात. ही पहिली पाकळणी चैत्र यात्रेच्या अगोदर होत असते आणि दुसरी पाकळणी जी आहे ती यात्रा झाल्यानंतर दुसरी पाकळणी होत असते आणि दसऱ्याला ही तिसरी पाकळणी होत असते. वर्षातून 3 पाकळण्या ज्योतिबा डोंगरावर सगळे पुजारी.
पुजाऱ्यांनी ज्योतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील देवांचे आभूषणे, मंदिराची शिखरे व इतर साहित्यांची स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेसाठी ज्योतिबा देवस्थान समितीचे कर्मचारी, पुजारी, देवसेवक, खंडकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.